नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल तुमचे मनापासून स्वागत करते. आज मी मोठी हाफ रांगोळी घेऊन आलेली आहे. आठ इंचाची त्याची उंची आहे आणि रुंदी आपल्याला चार फोल्ड केल्यानंतर अडीच इंच खा मध्ये आणि वरती तीन इंचाची रुंदी मिळणार आहे. अशा पद्धतीने तीन फोल्ड मी ओपन केले आहे, एक फोल्ड केलेला नाही, कारण फुल रांग गोल रांगोळी मॅट काढायची असेल तर तो ओपन करायचा, नाहीतर हाफ असे आखून घ्यायचे व्यवस्थित. मध्ये बरोबर इंचावरती अशा पद्धतीने स्केलनी लाईन मारून घ्यायची आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित समजेल. अर्धा अर्धवट पाहिल्यानंतर तुम्हाला कलर कॉम्बिनेशन कोणतं घ्यावं हे समजणार नाही. आणि मध्ये मी तुम्हाला थोडीशी काही माहिती सांगणार आहे, तीही नक्की ऐका. अशा पद्धतीने पूर्ण लाईन कंप्लीट करून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला मरून कलरचा वापर करून आधी बाहेरच्या साईडनी सुरुवात करायची आहे. कधीही मधील सुरुवात नाही करायची, कधीही बाहेरच्या साईडनी सुरुवात करायची, म्हणजे शेप परफेक्ट येतो आणि दिसायला बी आकर्षक दिसतं. हे पहा, अशा पद्धतीने सगळ्या पाकळ्या व्यवस्थित कंप्लीट करून घ्यायच्या आहेत. रांगोळी मॅटसाठी कॅनव्हास थोडासा जाड असतो आणि तो धुवू पण शकतो. कोणी कोणी बोलतं की रांगोळी मॅटसाठी जो कॅनव्हास वापरतो तो आपण धुतला तर तो खराब होऊन जातो. खराब होत नाही, व्यवस्थित राहतो, पण तो कॅनव्हास वेगळा आहे. तुम्ही तो जाडवालाच कॅनव्हास घ्या. पातळ कॅनव्हास घेतला तर रांगोळी मॅट धुवू नाही शकणार. उलन घेतानाही जाडमधून घ्या, पातळ उलन घेऊ नका, त्याने रांगोळी मॅट व्यवस्थित बनत नाही आणि आकर्षक दिसतही नाही. अशा पद्धतीने मी दोन लाईन रेड कलरने कंप्लीट करून घेतलेला आहे. हे पहा, आणि आपल्याला मध्ये येलो कलरचा वापर करायचा आहे. येलो कलरचा वापर करताना ॲडजस्ट करायचा आहे आपल्याला, कारण परफेक्ट शेप आला पाहिजे. शेप चांगला नाही आला तर व्यवस्थित दिसणार नाही. पहा, अशा पद्धतीने चिटकून घ्यायचं आहे. आज मी तुम्हाला काही साहित्यांची माहिती सांगणार आहे. उलन ही आपल्याला सातशे रुपये किलोने मिळून जाते मार्केटला. आणि ग्लूगन ग्लूगन हंड्रेड वॅटची मी वापरते, तुम्ही चाळीस किंवा साठ वॅटची पण वापरू शकता. Glue gun stick online order केली तुम्ही तर दहा ते अकरा रुपयामध्ये मिळून जाईल आणि मार्केटला तुम्ही गेलात तर मार्केटमध्ये तुम्हाला सात रुपयाला किंवा नऊ रुपयाला मिळून जाईल. आता तुमच्या सिटीनुसार तुम्ही प्राईज असू शकते कमी जास्त. तुम्हाला सांगायचा एकच उद्देश आहे, कारण भरपूर त्याच्यावरती कमेंट येतात, त्यामुळे मी ह्या व्हिडिओमध्ये कवर केला आहे. आणि कुणाला काही प्रॉब्लेम असेल तर व्हिडिओ नक्की कमेंट करा आणि सांगा की काय प्रॉब्लेम आहे ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगायचा प्रयत्न करेल. आणि अशा पद्धतीने ह्या कंप्लीट झालेला आहे. साईडनी कट करून घ्यायचा व्यवस्थित, cut to cut cut करून घ्यायचं आहे, थोडं एक्स्ट्राही नाही ठेवायचं आहे, नाहीतर मग ते दिसतं बाहेर. हे पूर्णपणे व्यवस्थित कंप्लीट करून बॅक साईडला आपल्याला एक पूर्ण ग्रीन कलरनी ही लाईन कंप्लीट करून घ्यायची आहे. पुढे खालच्या साईडला मरून कलर होता म्हणून मरून कलरचा धाग्याचा वापर केलेला आहे तिथे आणि वरतून ग्रीन कलरचा.
अशा पद्धतीने आपली रांगोळी मॅट तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेलायकन दाबायला विसरू नका.